एम के फाउंडेशन गरजवंतांना दारापर्यंत जाऊन आईचीच भूमिका निभावत असल्याचे प्रतिपादन मंद्रुकचे पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांनी केले बसवनगर तालुका दक्षिण सोलापूर येथे दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील पोलीस पाटील यांचे तुळशी रूप आणि प्रमाणपत्र देऊन पोलीस पाटील दिनानिमित्त आयोजित सत्काराच्या वेळी પોલીસ ઉપનિરીક્ષક કરપે यावेळी ફાઉન્ડેશન સંસ્થાપક અધ્યક્ષ મહાદેવ કોગનુરે પોલીસ ઉપનિરીક્ષક અમિત કુમાર કરપે બાજયયુમો જિલ્લા ઉપાધ્યક્ષ બનસિદ્ધ ભરલે બિરપ્પા બિરાઝા રોહિણી પવાર વિજય સંતોષ બનસોડે સવિતા રેશમા પઠાણ લક્ષ્મીબાઈ બનસોડે વૈશાલી મોરે લાલબી વિજય ગાવડે અતાર આમસિદ્ધ સલગરે સૈપન બેગડે ધર્મરાવ કોળી ઉપસ્થિત महादेव कोगनुरे म्हणाले की समाजाच्या शेवटच्या घटकाच्या संपर्कात राहून शासन आणि समाज यांच्यातील दुवा म्हणजेच पोलीस पाटील अशा घटकाचा गौरव करण्याचा प्रयत्न केला मी सुद्धा गरिबीचे चटके सोसले आहेत शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती शक्य होणार नाही हे जाणून मी विद्यार्थ्यांच्या दारात जात आहे शेवटच्या क्षणापर्यंत समाजाच्या ऋणात राहीन अमित कुमार करपे म्हणाले पोलिसांचे खरे कान आणि डोळे पोलीस पाटील आहेत कोविड सारख्या काळात पोलीस पाटील यांचे काम उल्लेखनीय ठरले आहे एम के जाते तळागाळातील लोकांचे अश्रू पुसण्याचे काम ते करतात आईसारखेच काम या या सुरू आहे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उषा बामणे यांनी केले तर आभार बनसिद्ध वड्रे यांनी मानले अशोक पुजारी रेहमान अत्तार आदींचेही यावेळी भाषण झाले या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रविकांत चांदोडे यांनी केले तर सूत्रसंचालन उषा बामणे यांनी केले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक पुजारी सैपन बेगडे विजय गावडे धर्मराज कोळी कुमार बगले नागनाथ उंबरचे तुकाराम काटकर तसेच फाउंडेशनचे पदाधिकारी संचालक व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा